चौक येथील रहिवासी असून ही जी घटना झालेली आहे ही सत्य आणि खरोखर आहे. आम्ही इथं इथं येऊन पाहणी करून गेलेलो आहोत. त्यांचं नुकसान भरपाई झालेलं आहे, त्यांचं नुकसान भरपाई त्यांना मिळावी एवढं मी अपेक्षा करतो.
मंदिर पूर्ण पुन्हा नंतर आमच्या मंदिराचं पूर्ण काम जे आहे ते शासनानं जास्तीत जास्त लवकरात लवकर करावं आणि पुन्हा ह्या लोकांना बाकीच्या लोकांना धोकादायक काय होऊ नये. हे नुकसान जे झालेलं आहे शासनानं ह्यांना विनंती करून त्यांना तेवढं त्या गोरगरिबाचं देऊन टाकावं ते नुकसान त्यांनी, तेवढी आमची कळकळीची विनंती आहे समाजाची.
नेमकं काय झालेलं आहे?
का रात्री अडीच वाजता प पाऊस तर तर काल बरंच चालू होता. शेरडं होते प पंधरा सोळा शेरडं जागेवरच मेले. सात आठ ज जनावरं आदू झाल्यात. कोंबड्या होत्या शंभर एक, त्यात एकच कोंबडी राहिली, सगळी सगळे संपले. आता हे सगळं करून खाणारे आम्ही काहीतरी आशानं केलेलं होतं. करीचा माल भरलेला होता आणि मग ही अचानक देवळाची भिंत का कोसळली. सगळे पत्रे तीस पस्तीस पत्रे ख- खराब झाले आणि सगळे आम्ही करून खाणारे इथं घाणवट माल ठेवला, काय घरातला डाग दागिना पाटल्या नेऊन घाण ठुल्या सवरल्या आणि माल भरला होता, त्यात एक सुद्धा हात.
नेमकी काय मागणी आहे तुमची?
बचत गटावर मी अडीच लाख रुपये काढले होते, त्याचा हप्ता आता भरायचा. आम्हाला महिन्याला दहा हजार रुपये हप्ता भरावा लागतो, ते आता आम्ही कसं भरायचं?
किती शेळ्या होते एकूण?
तरी नाही नाही म्हणलं तर चाळीस एक शेळी होती.
शेळी सोडून कोणतं जनावर होतं दुसरं?
बकरे ते होते.
बकरे होते, शेळ्या होत्या, कोंबड्या होत्या, शंभर एक कोंबड्या होत्या.
पस्तीसशे शेळ्या, त्यातले वीस पंच पंधरा वीस तर शेळ्या मेल्याच.
मातीखाली अडकल्यात. आता आम्ही बचत गटाचा हप्ता कसा भरायचा? आम्ही तर करून खाणारे आहे, तर मी एवढा मोठा डाग घाण ठेवला. आता आमच्यानं बचत गटाचा हप्ता भरणं होणार नाही.
मागणी काय मग तुमची?
मग आमचं ब भरपाई द्यावं आमची.
सरकार सरकारनं आमच्या इथे भरपाई द्यावं काय झाले ते.
सरकारने आमची भरपाई द्यावं काय झाले ती, नाहीतर मग आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलन करून किंवा उप उपोषण करू.
आपण पाहणी केली, कशी परिस्थिती आहे?
नाही, मनुष्यहानी झाली नाही, थोडं थोडक्यात वाचलं, पण जो भिंतीचा भराव पडला सगळा, तो पासष्ट कोंबड्या आणि दहा बारा शेळ्या होत्या तिथं आणि एक गाईचं वासरू होतं, तेवढं वाचलं ते. बाकी सगळं आर्थिक एवढं नुकसान झालेलं आहे आणि हे मोलमजुरी करून खाणारे लोक आहेत, हे नुकसान ते पचवू शकत नाही. त्याच्यामुळं या नुकसानीला निसर्गानं झालेलं नुकसान असलं तरी या निसर्गावर मदत म्हणून तहसीलदार यांनी मदत केली पाहिजे आणि त्याच्याच दृष्टीनं मंडल निरीक्षक श्रीधर माळीसाहेब आलेत, त्यांनी पाहणी केली, वेटरनरी डॉक्टर आलेत, त्यांनी पाहणी केली, ते पंचनामे करून सगळे चाललेले आहेत. आता आमची एवढीच मागणी आहे की ह्या गरीब कुटुंबाला आर्थिक मदत शासनातर्फे झाली पाहिजे.